संस्थापक अध्यक्ष हरहर महादेव क्रीडाचे संतोष बारवाल सुद्धा उपस्थित आहे. आपला काय मत सर, 36 वर्ष झाले आपल्या मंडळाला, आपला काय अनुभव सांगतो?
आता मीच मंडळाची स्थापना केलेली आहे, तर अनुभव तर माझ्यासोबतच आहे आणि अनुभव सांगताना इतका मोठा अनुभव आहे की ते सांगणं इतक्या छोट्या काळामध्ये पूर्ण होणार नाही. परंतु हरहर महादेवने जी प्रथा चालू केलेली आहे, ती प्रथा जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत आम्ही अशीच चालू देऊ.
सर, आता आपल्या मंडळामध्ये 250 ते 300 सदस्य असतात, झांज पथक येतात, ढोल पथक येतात. यावर्षी आपण आगमन सोहळा ठेवला, त्याची कुठेतरी खंत वाटते का आपल्याला?
कशाबद्दल?
जे आपल्या मंडळामध्ये झांज पथक, ढोल पथक रेग्युलर आपण सुरू करायचे, आता सध्या ते नाही, तर आगमन सोहळ्याचं तुम्ही 40 गावचा बँड बोलवलं, त्या संदर्भात सर?
हो, नाही, आगमन सोहळा यासाठी आपण केलेला आहे की आता शहरामध्ये 12 वाजेची नियमावली लागलेली आहे आणि नियमावली लागल्यामुळं मंडळांना, सगळ्या मंडळांना सहभागी नोंदवल्यानंतर आपले प्रात्यक्षिके दाखवणं किंवा आपलं काही जे काही मंडळाचे जे विशिष्ट आहे ते दाखवण्यासाठी वेळ भेटत नाही. त्यामुळे 2 दिवसा अगोदर आम्ही आगमन सोहळ्यामधून ते सगळ्या गोष्टी दाखवण्याचा शहरवासियांना प्रयत्न करतो.
एकेकाळी हरहर महादेव क्रीडा मंडळाने एक सजीव देखावा सादर केला होता, त्याला आपण HIV जनजागृती म्हणू, त्या संदर्भात आपण काय सांगणार सर?
HIVचा ज्यावेळेस काळ चालू होता त्यावेळेस मंडळांनी प्रत्येक वर्षी विसर्जन मिरवणुकीमध्ये असो किंवा स्थानिक ठिकाणी एड्स जनजागृतीबद्दल जागृती केलीच होती. त्याच्या व्यतिरिक्त मंडळांनी मोटरसायकल रॅली महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात व राजस्थानपर्यंत एक जनजागृती करून सगळ्या नागरिकांमध्ये हे केलं होतं की हा आजाराबद्दल सगळ्यांना माहिती दिली होती आणि प्रचार माध्यमातून याचा प्रचार केला होता.